जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेचा सर्वात मोठा धक्कादायक सर्वे आलाय समोर. मुंबई महापालिकेच्या निवडणुका पुढील दोन महिन्यामध्ये होतील, त्यापूर्वीच केलेला हा महत्त्वाचा सर्वे. मुंबईवरती सत्ता कुणाची, मुंबईवर भगवा कुणाचा फडकणार, बघूया सविस्तर आढावा घेतलेला धक्कादायक सर्वे. मुंबईमध्ये मुंबईवर सत्ता कुणाची, कुणाला किती मिळणार जागा, धक्कादायक निवडणूक सर्वे. मुंबई महापालिकेच्या जवळजवळ दोनशे सत्तावीस जागा आहेत, नगरसेवक आहेत, एकशे पंधरा जागांना इथे बहुमत स्पष्ट होऊन सत्ता स्थापन करता येते. बघूया कुणाला किती जागा. मुंबई महापालिकेत जर आता निवडणुका झाली तर त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला फक्त आणि फक्त पाच जागा मिळतील असा हा धक्कादायक सर्वे समोर आला आहे. त्यामुळे शरद पवारांसाठी हा मोठा धक्का मानला गेला असला तरी त्यांच्या गेल्या वेळेस दोन जागा होत्या. मनसे राज ठाकरे, राज ठाकरेंना मुंबई महापालिकेत चांगलं यश मिळत असतं. गेल्या वेळेसच्या आठ नगरसेवकांसह आता राज ठाकरेंचे जवळजवळ अकरा नगरसेवक होऊ शकतात. हा महत्त्वाचा सर्वे राज ठाकरेंसाठी नक्कीच दिलासादायक ठरू शकतोय, कारण की अकरा जागा ही थोड्या कमी नाहीत. त्यानंतर पुढचा पक्ष येतो ते म्हणजे इतर आणि अपक्षांना मिळत आहेत मुंबई महापालिकेत जवळजवळ चौदा जागांवरती अपक्ष आणि इतर ज्यांची कुणाबरोबर युती नाही, ज्यांचा कोणताही पक्ष नाही, त्या लोकांना मात्र चांगल्या जागा या ठिकाणी मिळताना दिसत आहेत. चौदा जागांवरती हे अपक्ष इतर पक्ष जिंकू शकतात असा धक्कादायक सर्वे सध्या मुंबई महापालिकेचा ग्राउंड लेवलवरती झाला आहे. यानंतर काँग्रेसला, राष्ट्रीय काँग्रेस आयला, नाना पटोलेंच्या काँग्रेसला महाराष्ट्र मुंबई महापालिकेत अठ्ठावीस जागा मिळतील असा हा सर्वे सांगतोय. काँग्रेससाठी ही दिलासादायक बातमी म्हणावी लागेल, कारण की अठ्ठावीस जागा ही चांगल्या आहेत, त्यामुळे सत्ते स्थापनेसाठी काँग्रेसला पुढे यावं लागेल. त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सहा जागांवरती यश मिळू शकतं. हा महत्त्वाचा सर्वे सध्या मुंबईतून आला आहे. अजित पवारांना देखील चांगल्या जागा आहेत, कारण की दोन्ही राष्ट्रवादीला मिळून गेल्या वेळेस फक्त मुंबई महापालिकेत दोन जागा होती, आता वेगवेगळे लढून देखील पाच आणि सहा जागांवरती मोठं यश मिळतंय. त्यानंतर शिवसेना शिंदे गटाला देखील मुंबई महापालिकेमध्ये सव्वीस जागांवरती यश मिळतंय. उद्धव ठाकरेंचे काही नगरसेवक शिंदेकडे गेल्यामुळे त्या नगरसेवकांचा जिंकण्याचा विषय आहे, ते नगरसेवक देखील जिंकून सव्वीस जागांवरती येतात. मात्र त्यांना धक्का आहे की मुंबई महापालिकेत सत्ता स्थापन करण्यासाठी त्यांना खूप मोठं कसरत करावी लागेल हे दिसतंय. मग ठाकरेंना आणि भाजपला जागा किती हा मोठा राहिला प्रश्न. बघूया दोघांना किती मिळणार मुंबई महापालिकेत जागा. भाजपा पक्षाला मात्र अतिशय चांगल्या जागा मिळत आहेत. एकोणऐंशी जागांवरती भाजपला मोठं यश मिळतं आहे. एकोणऐंशी म्हणजे गेल्या वेळेच्या चौऱ्याऐंशी जागावरून फक्त पाच जागा कमी होत आहेत. मात्र शिंदे गटाच्या इकडे जागा वाढत आहेत, त्यामुळे दोघांना मिळून मुंबई महापालिकेत सत्ता स्थापन करण्यासाठी किती जागा कमी पडतील हे देखील बघावं लागेल. मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला एकंदरीत किती जागा मिळतील हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न असेल. मुंबई महापालिकेत शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला सत्याऐंशी जागांवरती ठाकरेंचा पक्ष मुंबई महापालिकेत पुन्हा जिंकेल असा ग्राउंड लेवलचा महत्त्वाचा सर्वे महापालिकेत सध्या मिळतोय. त्यामुळे ठाकरेंची शिवसेना जरी तीन जागांनी कमी असली तरीसुद्धा उद्धव ठाकरेंसाठी सत्याऐंशी जागा मिळणं हा खूप मोठा एक नवीन वीर असेल. त्यामुळे ठाकरेंची सत्ता मुंबई महापालिकेवरती पुन्हा एकदा दिसू शकते असा महत्त्वाचा सर्वे येतोय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, मुंबई महापालिकेत उद्धव ठाकरे पुन्हा महापालिका राखतील की ठाकरेंचा भगवा पुन्हा एकदा महापालिकेवर फडकेल का? आपल्या प्रतिक्रिया द्या की शिंदे गट भाजप जिंकेल. नक्कीच आपल्या मनातील प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.